नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये विनोबा ॲपवर स्पेलिंग बी ही स्पर्धा वेगवेगळ्या गटामध्ये सुरू आहे. तर स्पेलिंग बी स्पर्धेची PDF Vinoba ॲपमध्ये कुठे पाहायची आहे व ती PDF आपल्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विनोबा ॲपविषयी काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या सर्व शंकांचे समाधान करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. यासाठी आपल्या मोबाईलमधील विनोबा ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी आपल्या मोबाईलमधील विनोबा ॲप या ठिकाणी ओपन करायचं आहे. आता या ठिकाणी ओपन केल्यानंतर डाव्या बाजूला खाली आपल्याला TLM या ठिकाणी TLM हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ॲड सब्जेक्ट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला MAHAR असे महाराष्ट्र असं नाव या ठिकाणी दिसत आहे. बघा, या ठिकाणी MAHAR हे या ठिकाणी नाव आपल्याला दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सुनहरा शनिवार हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी पिक your class यामध्ये आपल्याला 1 हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला स्पेलिंग बी यवतमाळ, आता या ठिकाणी आपल्याला स्पेलिंग बी यवतमाळ हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मीडियम आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी मराठी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला फॉलो हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला टीचर स्टोरी यावर क्लिक करायचं आहे. यानंतर पुन्हा आपल्याला TLM या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी थोडं आपल्याला खाली जायचं आहे आणि सुनहरा शनिवार यामध्ये स्पेलिंग बी हे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता या ठिकाणी स्पेलिंग बी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी ऑगस्ट 2025, सप्टेंबर 2025 आणि ऑक्टोबर 2025 हे ऑप्शन दिसत आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी वर्क इन प्रोग्रेसमध्ये आहे, ते काही वेळामध्ये या ठिकाणी PDF येतील. तर या ठिकाणी सप्टेंबर या महिन्यामध्ये त्याच्या नावासमोर कंटिन्यू हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आठवडा 5वा आणि तारीख आहे 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर. आता या ठिकाणी आपला वर्ग आहे 1 ते 3, 4 ते 5 आणि 6 ते 8 असे 3 गट या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला जर वर्ग 1 ते 3 या विद्यार्थ्यासाठी PDF download करायची असेल तर त्यासमोरच्या वर्गासमोरच्या या ठिकाणी PDF दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी वर आपल्याला डाउनलोड हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल आणि आपण आपल्या मोबाईलमध्ये ही इमेज सेव्ह करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या गटाची PDF हवी असेल त्या वर्गासमोरील PDFवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आजपर्यंत झालेल्या सर्व आठवड्याच्या PDF या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्याला जी हवी असेल ती आपण या ठिकाणी डाउनलोड करून विद्यार्थ्यांसाठी आपण याचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे विनोबा ॲपवर स्पेलिंग बी स्पर्धेची PDF कशा प्रकारे पाहायची आहे याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.